नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही खेकडी पकडण्यासाठी आले आहे आणि माझ्यासोबत आहेत आई, बाबा, मम्मी, पप्पा आणि माझे मिस्टर. चला तर जाऊया आपण.
ही रानात.
आम्ही नदीवरती पोचलेलो आहे. हे बघा, तिकडे माझे मिस्टर, मम्मी, पप्पा आणि आई.
काय करतील? झाले 4-5 दिवस झाले ना.
बाबा तिकडे पाठी आहेत, ते अजून आलेले नाही.
करतील ना तिकडे.
हे बघा, हे बघा, तिकडे आई गेल्यात कोईन लावायला. तिकडे मम्मी शोधते कोईनसाठी खुबे. आपल्याला खुबे लागतील कोईन लावायला, त्यासाठी ती खुबे शोधते. आणि इकडे बाबा कोंबडीच्या आतड्या बांधतायत खेकड्या पकडण्यासाठी. हे बघा, इकडे माझे मिस्टर, इकडे पप्पा.
मुशी मुशी ही बघा.
हे बघा, मुशी आणलेली काल, ती फ्रीजमध्ये ठेवलेली. ते आता गाड्यांसाठी वापर करतात. गाड्यांना असं बांधून घ्यायचं.
ते बाटल्यातला थोडीशी द्या. थोडा आतडा.
हे बघा, अशी मुशी बांधून घेतलेली आहे खेकड्यांसाठी.
जाळ्यामध्ये टाकतो.
पाण्यात भिजवा, पाण्यात. ते फ्रीजमध्ये ठेवलेलं, त्याच्यामुळे कडक झालं. पाण्याला थोडा लावा म्हणजे विरघळलं लगे.
तो त्याचा हे नाही ना.
अशा प्रकारे गाड्यांना बांधून घ्यायचं. इकडे आई कोईंसाठी खूप चेचतात. तिकडे बाबा गरकीसाठी काठी तयार करतायत.
त्याचा बारीक करा त्याला.
ते खूप आहेत, ते बारीक कर.
मी लावून.
हे बघा, कोईंसाठी खुबे बारीक करून घेते आणि तिकडे आई कोईन तयार करून लावायला गेले. तिकडे बाबा गरकीची तयारी करतात आणि तिकडे माझे मिस्टर गाडे तयार करतायत. सर्वजण बिझी झाले. आणि हा बघा कसला सीन, एकदम भन्नाट. वातावरण बघा एकदम मस्त.
हे बघा, थोड्या आतड्या राहिल्यात, तर त्या झाडाला अडकवून ठेवलेल्या आहेत, कारण कुत्रा आहे सोबत, तर कुत्रा लगेच खाऊन टाकल.
पाण्यात टाका पाण्यात.
नाही नाही, खाली टाका. हे बघा, बाबा आणि पप्पा गरकी टाकायला गेले. गरकी टाकून झालेली आहे आपली. हे बघा, आम्ही गाड्याच घेऊन जात आहे.
चला गाडी दाखवायला.
आले. हे बघा, मासे आले, खवले आले, खवले.
आले तिथं वरती वरती लावा. हो, गर्दीला इथं या पाहिजे, इथं. अयो, इथं इथं गर्दीला जवळ या. तुम्हाला पहिला.
हा बघा कसला खतरनाक सीन. हा बघा, ह्या सीनला आम्ही मरगळ म्हशीचा पाय बोलतात. कुठं आहे हो तो पाय मरगळ म्हशीचा?
पाण्यात डुबलेत मग.
हा हा, ते बघा, एक मोठी पूर्वीच्या काळी म्हैस होती, तिचे पायाचे ते ठसे उठले त्या डोंगरावरती. म्हशीची आणि कुणाची झालेली कुस्ती काय हो? मला नाही माहिती, पण लोक बोलतात की मरगळ म्हशीचे पाय उठलेत. ते जिथे ठसे गोल गोल असे दिसतात ना, ते तिचे म्हशीचे पाय. आपल्याला भरपूर वेळ झाला गाड्या टाकून, आता बघूया भेटतात की काय. टाका टाका गरकी, टाका गरकी. मोठी होती. हा बघा, आम्ही इथे खेकड्यांचा रसा बनवलेला आहे.
ते लिंबू मोठं मोठा आहे लिंबू ने. इब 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 बारकी.
जाऊ.
तो लिंबूचा झाड कोणाचा आहे मोठा?
हे बघा, अशा वातावरणामध्ये जंगलामध्ये जेवण करून खायची वेगळीच मजा.
आहे ते 10 रुपयाला एक लिंबू.
तुमच्या इथे 10 रुपयाला एक, 10 रुपयाला एक किलो.
रिवर बंदा हो. आमचं मोठा लिंबू.
हो, मोठं होत असेल.
हो.
10 रुपयाला एक.
हा, मग दोन देतो.
कधी कधी 10 रुपयाला एक कधी
20 रुपयाला तीन, 20 रुपयाला तीन.
आता
जेवायसाठी पानं आणलेली आहेत बाबांनी.
रोप उजरीची बघा हो.
कलम केलेला आहे.
रोप.
तिने तिकडून मासे आणलेले आहे.
आता लावू नको.
नाही, आता जेवायचा.
ते आता एक लावले ना. चला, मस्तपैकी इकडे आहे ना, मला वाटतं जेवून घेऊया. 4 लोकांचं जेवण आहे.
हे बघा, इकडे जेवायला बसले सर्व.
अंगडा जायला.
लेक.
रानातली जेवणाची मजा जाम भारी ना.
बघा, बाजूला नदी आणि नदीच्या बाजूलाच आम्ही जेवायला बसलेलो आहे.
नाही म्हणून येत नाही.
जेवण वगैरे झालेलं आहे आपला.
काही डबा कुठं आहे?
मस्त जंगलामध्ये खायला वेगळीच मजा आणि टेस्ट पण एकदम घरच्यापेक्षा वेगळी.
गवतल्या पिशवीत काढा तो.
आणि मस्तच रसा पण मस्त झणझणीत झालेला. आणि आता घरी जायला निघाले आम्ही. बघा, हातामध्ये काठी घेतली.
चला आता जाऊया आता घरी.
मजा आली नाही?
मजा आली. कोईन जेवायच्या आधी लावलेली आईने. मासे पण बघा मस्त बऱ्यापैकी भेटले.
चिंबोरी आली हो तेव्हा नाही मासा भेटला.
त्याच्यामध्ये छोटी खेकडी आली. बघा खेकडी.
जाडी आहे हो चिंबोरी.
त्याला घास बांधून घेतली असती थैली टाकून.
हा बांधलेलं आहे नाही ह्याला ना नंतर हे उलट काढायला पाहिजे.
आणि आपल्याला बऱ्यापैकी मासे भेटलेले आहे.
नाही काढायचे.
हे बघा.
नाही, त्याला नीट बांधायला लागेल.
हिरवागार.